कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे तब्बल 10 महिन्यापासून राज्यातील शाळा बंद होत्या. आता कोरोनाचा प्रभाव कमी झाल्याने राज्य सरकारच्या निर्देशानुसार हळूहळू टप्प्याटप्प्याने शाळा सुरू होत आहे. 27 जानेवारीपासून amravati जिल्ह्यात वर्ग 5 ते 6वीच्या शाळा उघडण्यात आल्या. तसेच ग्रामीण भागातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती उल्लेखनीय होती. जिल्ह्यात 5 ते 8वी पर्यंतच्या 749 शाळा असून 1,77,821 विद्यार्थी तर 18,974 शिक्षक संख्या आहे. पहिल्याच दिवशी विद्यार्थी व पालकांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह दिसून आला. शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. 10 महिन्यापासून विद्यार्थी घरातल्या घरात ऑनलाईन शिक्षण घेत होते. 21 जानेवारी 2021 पासून शाळा सुरू झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये उत्साह व चैतन्य दिसत होते.
शाळा जरी बंद होती पण आमचे शिक्षण सुरू होते. सर आम्हाला मोबाईलमार्फत ते स्वाध्याय पाठवत होते आणि घरचं अभ्यास पाठवत होते आणि गावामध्ये शिक्षक मित्रांची सुद्धा निवड करून दिली होती. शाळा सुरू झाली तर एकदम आनंद वाटत आहे.
हं. हं.
आणि आम्ही शाळेत आलो ना तर हात धुवायची आणि सर्वांनी मास्कसुद्धा लावले आहे. आमची तपासणी वगैरे सर्व झालं आहे. असं आमोरसामोरचं जे शिक्षण आहे ते एकदम समजल्यासारखं वाटत आहे, एकदम समजत आहे.
हं, हं. हां, हां.
आणि जे मोबाईल ऑनलाईनवरचं होतं ते असं थोडंसं हे वाटत होतं, समजत नव्हतं थोडंसं.
ऑनलाईनवरचं होतं. हां, हां. समजत नव्हतं असं पाहिजे तसं म्हणजे.
हो, शाळा सुरू होण्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो.
राज्य शासनाने टप्प्याटप्प्याने शाळा सुरू केल्यात. सुरुवातीला 9वी ते 12वी व आता 5वी ते 8वी वर्गापर्यंत शाळा सुरू झाल्या आहेत. कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात आली जरी असली तरी कोरोनाचे सर्व नियम अटी पाळून शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. शाळा सुरू होण्यापूर्वी काळजी म्हणून शाळेतील सर्व वर्गखोल्या, शाळा परिसरात जंतुनाशक फवारणी करण्यात आली आहे. तसेच प्रत्येक वर्गासमोर हात धुण्यासाठी साबण आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक शिक्षकांची कोरोना टेस्ट करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शाळेत पाठवण्यापूर्वी पालकांचे संमतीपत्र घेण्यात आले. ग्रामीण भागात पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांची उपस्थिती उल्लेखनीय दिसून आली. येत्या काळामध्ये अभ्यासक्रमाचे योग्य नियोजन करणार असल्याचं मत धोत्रा माणिकग्राम येथील मुख्याध्यापक बोबडे यांनी व्यक्त केले.
निर्देशानुसार आज 27 जानेवारी 2021 रोजी इयत्ता 5वी ते 8वीच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आमची जिल्हा परिषद धोत्रा या ठिकाणची सुद्धा शाळा सुरू झालेली आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही शासनाने ज्या ज्या पद्धतीने निर्देश केले आहे त्या सर्व बाबींचा तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. या ठिकाणी हात धुण्यासाठी साबण मुलांसाठी ठेवलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे, प्रत्येक वर्गाच्या समोर आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांना मास्क आहे. त्याचबरोबर त्यांची तपासणी पण आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
आणखी त्यांना सोशल डिस्टन्सिंगच्या संदर्भात सुद्धा विद्यार्थी त्या सूचनांचं अत्यंत तंतोतंतपणे पालन करत आहे. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट अशी की आज पहिला दिवस असतानासुद्धा एवढ्या कठीण काळानंतरचा आज अत्यंत उत्साहात मुलं या ठिकाणी शाळेत अगदी सकाळीच या ठिकाणी शाळा सुरू व्हायच्या 1 ते 1.5 तास अगोदर या ठिकाणी उपस्थित होती. हे आजचं एक वैशिष्ट्य आहे. इतका काळ लोटलेला आहे आणि अत्यंत कमी कालावधी आता शिल्लक आहे, ते एक कठीण कार्य आहे. परंतु तरीसुद्धा आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जे काही जास्त विषय, जसं भाषा आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, या विषयासोबतच इतर विषयसुद्धा जास्तीत जास्त विषयाचं अध्यापन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आणखी या व्यतिरिक्त मोबाईलद्वारेसुद्धा ज्या विद्यार्थ्यांना शक्य होईल त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही शिक्षण किंवा या अभ्यासक्रम आता पुढचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. निर्देशानुसार आज 27 जानेवारी 2021 रोजी इयत्ता 5वी ते 8वीच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आमची जिल्हा परिषद धोत्रा या ठिकाणची सुद्धा शाळा सुरू झालेली आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही शासनाने ज्या ज्या पद्धतीने निर्देश केले आहे त्या सर्व बाबींचा तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. या ठिकाणी हात धुण्यासाठी साबण मुलांसाठी ठेवलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे, प्रत्येक वर्गाच्या समोर आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांना मास्क आहे. त्याचबरोबर त्यांची तपासणी पण आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणखी त्यांना सोशल डिस्टन्सिंगच्या संदर्भात सुद्धा विद्यार्थी त्या सूचनांचं अत्यंत तंतोतंतपणे पालन करत आहे. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट अशी की आज पहिला दिवस असतानासुद्धा एवढ्या कठीण काळानंतरचा आज अत्यंत उत्साहात मुलं या ठिकाणी शाळेत अगदी सकाळीच या ठिकाणी शाळा सुरू व्हायच्या 1 ते 1.5 तास अगोदर या ठिकाणी उपस्थित होती. हे आजचं एक वैशिष्ट्य आहे.
एकंदरीत एवढ्या सगळ्या नियोजनानंतर जवळपास आता एवढा सगळा अभ्यासक्रमाचा ताण जो आहे आणि अभ्यासक्रम पूर्ण करून घेणं आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना करून घेणं हे एक मोठं चॅलेंज राहणार आहे. तर कशा प्रकारचं नियोजन आपण ठरवलेलं आहे येण्याच्या परीक्षेसंदर्भात?
हां, हे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की इतका काळ लोटलेला आहे आणि अत्यंत कमी कालावधी आता शिल्लक आहे, ते एक कठीण कार्य आहे. परंतु तरीसुद्धा आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जे काही जास्त विषय, जसं भाषा आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, या विषयासोबतच इतर विषयसुद्धा जास्तीत जास्त विषयाचं अध्यापन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आणखी या व्यतिरिक्त मोबाईलद्वारेसुद्धा ज्या विद्यार्थ्यांना शक्य होईल त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही शिक्षण किंवा या अभ्यासक्रम आता पुढचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिक्षक मित्रांचीसुद्धा त्यामध्ये आम्ही मदत घेणार आहोत. पालकांचंसुद्धा काल 26 जानेवारी ला काही पालक या ठिकाणी उपस्थित होते. आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष संजीवभाऊ ठाकरे, उपाध्यक्ष प्रेमदासभाऊ भोरे, गावातील इतर सन्माननीय आपले ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनासुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे की आता एवढा काळ लोटून गेलेला आहे, अत्यंत कठीण गोष्ट आहे, परंतु आपण ते प्रयत्नांनी शक्य करू शकतो. म्हणून पालकांनीसुद्धा काही वेळ आपल्या पाल्यांना द्यावा असं सुद्धा आम्ही त्यांना काल आवाहन केलेलं आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.